नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, जसे की तुम्हाला कळलेच असेल, लवकरच जिल्हा न्यायालय भरती दोन हजार चोवीसमध्ये होणार आहे. यामध्ये हमाल, शिपाई, कनिष्ठ लिपिक या पदासा विभागासाठी एकूण चार हजार सहाशे एकोणतीस जागासाठी ही परीक्षा होणार आहे. ही परीक्षा फेब्रुवारी नाहीतर मार्चमध्ये होण्याची दाट शक्यता आहे. जर तुम्ही पात्र उमेदवार असाल आणि या परीक्षेचा फॉर्म भरला असेल तर तुमच्यासाठी मी या व्हिडिओमध्ये काही अतिसंभाव्य प्रश्न घेतलेले आहेत, तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायचा आहे. चला तर मग सुरू करूया. प्रश्न पहिला, आंतरराष्ट्रीय खारफुटी परि परिसंस्था संवर्धन दिन म्हणून दरवर्षी कोणता दिवस साजरा केला जातो? तर याचं उत्तर आहे सव्वीस जुलै. प्रश्न दुसरा, तहसीलदार हे डॅशवर देखरेख ठेवण्याचे कार्य करतात. तर याचं उत्तर आहे तलाठी. प्रश्न तिसरा, आगरतळा अखोरा रेल्वे प्रकल्प भारत आणि कोणत्या देशाशी संबंध संबंधित आहे? तर याचं उत्तर आहे बांगलादेश. दोन हजार चौतीसमध्ये फिफा विश्वचषक कोणत्या देशात आयोजित केला जाणार आहे? तर याचं उत्तर आहे सौदी अरेबिया. म्यानमारच्या समाजजीवनावर कोणत्या धर्माचा प्रभाव आहे? तर याचं उत्तर आहे बौद्ध धम्म. प्रश्न सहा, आबू आवास योजना कोणत्या राज्याशी संबंधित आहे? तर याचं उत्तर आहे झारखंड. प्रश्न सात, डॅश या फळपिकासाठी दाब कलम वापरतात. तर याचं उत्तर आहे पेरू. प्रश्न आठ, शिखांचे गुरु डॅश यांच्या काळात सुवर्ण मंदिराची उभारणी करण्यात आली. तर याचं उत्तर आहे गुरु रामदास. प्रश्न नऊ, निष्काम कर्मठाचे उद्दिष्ट काय होते? तर याचं उत्तर आहे स्त्रियांची सेवा करणे. प्रश्न दहा, शाहू महाराजांनी कोल्हापुरात कोणत्या सुधारणा घडवून आणल्या? तर याचं उत्तर आहे अस्पृश्यता व जातीभेद निवारण. प्रश्न अकरा, वर्ल्ड ट्रॅव्हल्स आणि टुरिझम काउन्सिलनुसार जगात पर्यटनातून सर्वाधिक कमाई करणारे शहर कोणते आहे? तर याचं उत्तर आहे दुबई. प्रश्न बारा, नर्मदा नदी खालीलपैकी कोणत्या राज्यात सर्वात जास्त वाहते? याचं उत्तर आहे मध्य प्रदेश.
प्रश्न तेरा, इंडियन असोसिएशन या संघटनेची स्थापना कुठे झाली? याचं उत्तर आहे कोलकाता. प्रश्न चौदा, गंगा नदीची सर्वात मोठी उपनदी कोणती आहे? तर याचं उत्तर आहे यमुना. प्रश्न पंधरा, कॉर्पोरेशन टॅक्स हा कोणाच्या उत्पादनाचे स्रोत आहे? उत्तर आहे केंद्र सरकार. प्रश्न सोळा, दुधात मीठ कालवणे या वाक्प्रचाराचा योग्य अर्थ सांगा. तर याचं उत्तर आहे एखाद्याच्या बसलेल्या घडीचा विचका करणे. प्रश्न सतरा, सेनकाकू बेटासंदर्भात कोणत्या दोन देशात वाद सुरू आहे? त्याचं उत्तर आहे चीन जपान. प्रश्न अठरा, बावीस डिसेंबर एकोणीसशे अठ्ठावीस रोजी सर्वसामान्य राज्यघटनेचा आराखडा डॅश येथील सर्वपक्षीय परिषद पुढे मांडण्यात आला. तर याचं उत्तर आहे कोलकाता. प्रश्न एकोणीस, सह्याद्री पर्वत क्षेत्रात डॅश ही आदिवासी जमात आढळत नाही. याचं उत्तर आहे गोंड. प्रश्न वीस, गोलकोंडा खाण भारतातील कोणत्या राज्यात आहे? तर याचं उत्तर आहे तेलंगणा राज्य. प्रश्न एकवीस, डॅश यांनी स्वामी दयानंद सरस्वती यांना आर्य समाज स्थापनेसाठी मदत केली. तर याचं उत्तर आहे लोकहितवादी. प्रश्न बावीस, राष्ट्रद्रोही व्यक्तीची शिक्षा डॅश या समितीशिवाय राष्ट्रपती कमी करू शकत नाही किंवा बदलू शकत नाही. याचं उत्तर आहे संसद. प्रश्न चोवीस, सुभाषचंद्र बोस यांनी फॉरवर्ड ब्लॉकची स्थापना कधी केली? याचं उत्तर आहे एकोणीसशे एकोणचाळीस. प्रश्न पंचवीस, भारतीय कामगार संघटनावर कुठल्याही क्रांतीचा फार मोठ्या प्रमाणावर प्रभाव पडला? याचं उत्तर आहे रशियन क्रांती. प्रश्न सव्वीस, पंचायत राज व्यवस्थेतील प्रत्यक्ष ग्रामीण जनतेचे नेतृत्व करते. याचे उत्तर आहे ग्रामसभा. प्रश्न सत्तावीस, छत्रपती शाहू महाराजांचे मूळ नाव यशवंतराव हे होते.
प्रश्न अठ्ठावीस, संघराज्याच्या शासन विभागाचे संचालन, नियंत्रण आणि मार्गदर्शन करणे हे डॅश डॅशचे प्रमुख कार्य आहे. याचं उत्तर आहे राष्ट्रपती. प्रश्न एकोणतीस, अनुसूचित जाती, अनुसूचित जमाती आणि इतर दुर्बल वर्ग यांचे शैक्षणिक व आर्थिक हितसंवर्धन यासाठी या कलमाची तरतूद केलेली आहे. याचं उत्तर आहे कलम सेहेचाळीस. प्रश्न तीस, धुवाधार धबधबा भारतामध्ये कुठे आहे? याचं उत्तर आहे जबलपूर. प्रश्न एकतीस, ज्ञानेश्वर हे महाराष्ट्रातील संत चळवळीचे धार्मिक प्रबोधनाचे आद्य प्रणेते होते असे कोणी म्हटले आहे? त्याचं उत्तर आहे ग बा सरदार. प्रश्न बत्तीस, सन अठराशे अठ्ठेचाळीस साली महात्मा फुले यांनी मुलीसाठी पुण्यातील पहिली शाळा पुण्यातल्या कोणत्या भागात सुरू केली? तर याचं उत्तर आहे बुधवार पेठ. प्रश्न तेहतीस, साठ ते नव्वदच्या मध्ये असणाऱ्या सर्व मूळ संख्या किती? याचं उत्तर आहे सात. प्रश्न चौतीस, लांबीने खूप मोठी, मंद प्रवाही आणि रुंद दऱ्यामधून वाहणारी डॅश या नदीचे वैशिष्ट्ये आहेत. याचं उत्तर आहे पाताळगंगा. प्रश्न पस्तीस, भारतातील सर्वात मोठे प्राणी संग्रहालय कुठे आहे? याचं उत्तर आहे कोलकाता. प्रश्न छत्तीस, काल सुरेश माझ्याकडे आला. तो मला म्हणाला, परवा गुरुवारी माझे काका माझ्या घरी आले होते, तर आज कोणता वार आहे? तर याचं उत्तर आहे रविवार. प्रश्न सदतीस, बेरोजगारी बेरोजगारीचा अभ्यास करण्यासाठी नेमलेल्या समितीचे नाव काय होते? याचं उत्तर आहे भगवती समिती. प्रश्न अडतीस, स समर्थ रामदास समर्थ रामदासाचे पूर्ण नाव काय? तर याचं उत्तर आहे नारायण नारायण सूर्याजी ठोसर. प्रश्न एकोणचाळीस, स्थानिक स्वराज्य संस्था सुरू करणारे भारतातील पहिले राज्य कोणते? तर याचं उत्तर आहे राजस्थान. प्रश्न चाळीस, स्मार्ट केन प्रोजेक्ट कशाशी संबंधित आहे? याचं उत्तर आहे अंध व्यक्ती. प्रश्न एकेचाळीस, डॅश या लोकशाही मूल्याची जोपासना करणे हा मूलभूत अधिकार यांच्या उद्देशिकेचा एक भाग आहे. याचं उत्तर आहे वरील सर्व.
प्रश्न बेचाळीस, भारतातील सर्वात मोठी मीटरवेव्ह रेडिओ दुर्बीण कुठे आहे? याचं उत्तर आहे नारायणगाव, पुणे. प्रश्न त्रेचाळीस, मार्च दोन हजार मार्च एकोणीसशे एकोणतीसमध्ये डॅश यांना राष्ट्रद्रोहाचा आरोप लावून सरकारने अटक केली. याचं उत्तर आहे मन मदन मोहन मालवीय. प्रश्न चौवेचाळीस, भारत सरकारने बालकासाठी एक नवीन योजना सुरू केली आहे. त्या योजनेला काय नाव आहे? याचं उत्तर आहे धनलक्ष्मी. प्रश्न पंचेचाळीस, राष्ट्रपती व उपराष्ट्रपती यांच्या वाद संदर्भातील खटले डॅश समोर चालवले जातात. सो याचं उत्तर आहे सर्वोच्च न्यायालय. प्रश्न सेहेचाळीस, संत तुकडोजी महाराजांचे खरे नाव काय होत आहे? तर याचं उत्तर आहे माणिक बंडोजी इंगळे. प्रश्न सत्तेचाळीस, सायमन कमिशनसमोर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी आपला अभि अभिप्राय व्यक्त केला होता. याचं उत्तर आहे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. प्रश्न अठ्ठेचाळीस, अनेकतावाद हे खालीलपैकी कोणाचे मध्यवर्ती तत्त्वज्ञान आहे होते? याचं उत्तर आहे वैष्णव. प्रश्न एकोणपन्नास, कवी ग्रेस यांचे पूर्ण नाव काय? तर याचं उत्तर आहे माणिक सीताराम गोडघाटे. शेवटचा प्रश्न, एकोणीसशे वीसमध्ये भरलेल्या अस्पृश्य परिषदेचे अध्यक्षपद कोणी भूषवले? याचं उत्तर तुम्हाला कमेंट करून सांगायचं आहे. आणि हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे. असेच नवनवीन व्हिडिओ मी या चॅनलवरती घेऊन येत असतो. भेटू नवीन व्हिडिओमध्ये.